ग्रंथ, वेद, उपनिषद सांगतात प्रथम कर्तव्य, राष्ट्रीय कर्तव्य तर करायचंच आहे, पण कर्तव्यासोबतच तेही पार पाडायचं आहे, जे की आपली वैयक्तिक जबाबदारी आहे. इथे तुम्हाला रिक्षा पाहायला मिळते, ती रिक्षा घेऊन दादा मतदानासाठी आलेले आहेत. किंवा पाहूया किती वाजता आलेत आणि कशा पद्धतीने मतदान केलंय, गर्दी कशी आहे, त्यांना काय वाटतंय स्वतः. किती वाजता आलात तुम्ही मतदानाला?
मी सकाळी साडेसात वाजताच केले.
पण धंद्याचा टाइम होता तर कसे काय आला तिकडे?
मी सकाळी पहिला लवकर करावं म्हणून आलो.
मग खात्री आहे तुम्हाला या भागात भरपूर गर्दी होणार आहे?
हां, हो.
कशामुळे गर्दी होणार आहे असं वाटतंय?
आता प खूप दिवसांनी सुरू आहे इलेक्शन आल्यामुळं गर्दी आहे.
किती वर्षापासून मतदान करता?
पन्नास वय आहे, कमीत कमी एक तीस वर्ष झालं तरी करतो.
पन्नास वेळा. मतदान केंद्रांवरती जे नियम केलेत कडक, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही नाही, चांगलं चांगलं आहे ते असायलाच पाहिजे.
चांगलं, पोलीस व्यवस्थित बोलतायत, मार्गदर्शन करतायत सगळे.
हो, सगळे सगळे चांगलं आहे. हो, सगळं सगळं.
अच्छा, भावी काळासाठी जो नेता निवडला आहे किंवा जे काही कोणी निवडले तुम्ही, ते चांगले आणि आदर्श काम करणारे आहेत असं वाटतंय?
हां हां, चांगलं काम करणाऱ्यांनाच मतदान केलं.
अच्छा, नाही, मला सगळ्यात जास्त छान हे वाटलं की रिक्षा घेऊन मतदानासाठी येणं. खरं तर आपलं कर्तव्य पार पार पडत, राष्ट्रीय कर्तव्य नाही तर राष्ट्रीय कर्तव्य आधी आणि मग आपलं कर्तव्य, अशी भूमिका दादांनी या ठिकाणी वठवलेली आहे. त्याला बोलता येतं, सांगता येतं किंवा ऐकता येतं अशी व्यक्ती मतदानाला येतेच, पण आज एक व्यक्ती अशी आहे की जिला बोलता येत नाही, ऐकता येत नाही, पण तरीही ती या ठिकाणी येऊन मतदान करण्यासाठी सकाळी सकाळी उत्साहानं पोहोचली आहे. त्यांचं नाव आहे बिडकर काका. बिडकर फोटो स्टुडिओ जे होतं ते शहरातलं, ते यांचं होतं. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया त्यांच्या भाषेमध्ये. मतदान केलं किती वाजता? हा, बिपिनचंद्र बिडकर असं त्यांचं नाव आहे आणि बोलता येत नसलं तरी मी माझं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडणारच अशी त्यांची भूमिका आहे. तुमचं मतदान झालं काकू?
हो हो.
झालं. कुठे राहता, कुठल्या भागात राहता तुम्ही?
निराळे वस्ती लोकमंगला.
अच्छा, म्हणजे दोघे चालत आलात का?
हा.
वा वा. वय कितीही असो फरक पडत नाही, मतदानाचा हक्क बजावायचा आहे, हीच स्पष्ट भूमिका यातून आपल्या समोर येते. आजोबा न बोलता येणारे, न ऐकू येणारे होते आणि त्यांनी मतदान केलं होतं. आता आपल्याकडे एक दादा आहे जो दृष्टीहीन आहे, पण तरीही तो मतदानासाठी भल्या सकाळी इकडे आलेला आहे. आपण दादाला नाव विचारूया, त्याचं मतदान कुठल्या उद्देशाने तो करणार आहे ही भावना आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते.
मॅडम नमस्कार, गुड मॉर्निंग. माझं नाव पांडुरंग रामचंद्र खडसडे. मी व्यवसाय करतो फिजिओथेरपिस्ट आणि माझं एज्युकेशन एम ए डब्ल्यू आणि आत्ता मी राहायला निळ्या वस्ती चिंचनगरला आहे. आणि मतदान यासाठी करायचं, कोणीतरी आपल्या देशामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये तर चांगलं जे काम करते त्या दृष्टिकोनातून आपण त्यांना मतदान करायचं आणि आपल्या देशाचं काहीतरी भवितव्य काहीतरी चांगलं होण्यासाठी म्हणून आपण त्यांना मतदान करायचं आणि चांगला उमेदवार त्यांना निवडून द्यायचा.
मग सकाळी सकाळी येण्याचं कारण काय?
सकाळी सकाळी मॅडम येण्याचं कारण कारण की सकाळी गर्दी कमी असते आणि मेन दृष्टिकोन म्हणजे आज सण आहे तिळगुळांचा आणि सगळ्या पब्लिकची आणि सगळ्यांची भेट होते आणि त्यांना तिळगुळ देऊन वाटायचं आणि सगळ्याचं, आणि म्हणून सकाळी सकाळी मतदान करायचं.
हम्म. ग्रेट. दादानी इतकं सुंदर सांगितलंय, म्हणजे दादाच्या माध्यमातून एक राज्यकर्त्यांना असा संदेश द्यावासा वाटतो की ज्यांना दृष्टी नाही ते जग पाहू शकत नाहीत, पण भावनांचा वेध घेऊ शकतात स्पर्शाने, गंधाने. असे लोक जर मतदानाचं कर्तव्य बजावत असतील तर तुम्हालाही उद्या निवडून दिल्यानंतर राज्यकर्ते म्हणून प्रामाणिकपणे काम करण्याचं शंभर टक्के भान असलं पाहिजे. हे मतदान चांगल्या कर्तव्यासाठी दिलं जात आहे, तर चांगलं कर्तव्य होणं अपेक्षित आहे. या दादाच्या माध्यमातून हाच संदेश आम्हाला द्यावासा वाटतो. दादा मतदानाला आलाय दृष्टी नसतानाही, पण दादाला आणण्याचं काम कोणी केलंय तेही आपण तीही भावना जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
मी प्रमोद गोरखनाथ डोंगरे, राहणार एकशे सतरा उमानगरी, मोरारजी पेठ, सोलापूर.
तुम्ही मतदानाला आलात, खास दादाला घेऊन आलात.
हो, मी तर मतदान करणारच आहे. त्याचबरोबर हे पांडुरंग खरसडे हे अंध व्यक्ती आहेत, त्यांना सुद्धा मतदानाला मी घेऊन आलेलो आहे. मी सर्व मतदारांना एक विनम्र आवाहन करत आहे की लोकशाहीमध्ये आपण आपल्या मतदानाचा अधिकार गाजवावा व आपल्या प्रभागासाठी व चांगल्या कामासाठी चांगल्या उमेदवारांना निवडून द्यावं, हे मी आपल्याला आवाहन करतो. प्रत्येकाने अ, मतदान करावे, आपल्या मतदानाचा हक्क बजावावा.
क्या बात आहे. म्हणजे मी मतदान करणारच आहे, पण या दादाला सुद्धा मी मतदान केंद्रापर्यंत नेणार ही भावनाच मुळात समर्पित आहे. आणि खरंच खरंच सॅल्यूट आहे या भावनेला. अशी आपण एका रिक्षावाला दादांना भेटलो होतो, त्यांनी अतिशय लवकर येऊन मतदान केलं होतं. पण दुसरे एक दादा आहेत जे जोडीने मतदानासाठी आलेत रिक्षात रिक्षामध्ये बसून, म्हणजे ते स्वतः रिक्षा चालक आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे, इतक्या लवकर मतदान येऊन मतदान का करतात ते विचारूया. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव नागेश व्यवहारे आहे. मी जुनी पोलीस लाईनमध्ये राहतो. मी माझ्या कुटुंबासोबत आलो आहे मतदानाला आणि सकाळी खूप लवकर आलो होतो. मग घरचे तयार झाले नव्हते, त्यामुळं आत्ता घरच्यांना घेऊन आलो आहे. त्यांनी मतदान करायला गेलेत, मी इथं थांबलो आहे आणि येणाऱ्यांना पण सांगतोय, मतदान करणं खूप गरजेचं आहे, कारण आपला प्रतिनिधी कसा असावा हे सामान्य माणसांनीच निवडलं पाहिजे.
क्या बात आहे दादा, पण इतक्या लवकर येण्याचं कारण काय सात वाजता?
नाही, परत दुपारी गर्दी होईल ना, कारण आज मकर संक्रांती असल्यामुळे लेडीज येणार नाहीत सकाळ सकाळी.
ओके.
सकाळी घरात खूप कामं असतात, परत दुपारी कामं पूर्ण झाल्यानंतर लेडीजची भरपूर गर्दी पडेल, त्यामुळं लवकर सकाळी मतदान करून जावं आणि परत अजून लोकांना सांगावं, एवढाच माझा हेतू आहे.
हम्म. अच्छा, अतिशय छान. म्हणजे इथं तर ते आलेच आहेत, पण आपलं मतदान हे परफेक्ट या योग्य वेळेला केलंच पाहिजे असं त्यांचं स्पष्ट मत आहे. पण दादा, आता इथून तुमचा मोर्चा कुठे असणार आहे मग? कारण तुम्ही रिक्षा चालवता, तर आता काय करणार, सुट्टी घेणार की मग लोकांना वेगवेगळ्या केंद्रांवरती पोहोचवण्यासाठी मदत करणार?
नाही नाही पोचवणार ना, अवश्य पोचवणार, वेगवेगळ्या केंद्रात पोचवणार. वयस्कर असतील त्यांना, ज्यांना जाता येत नाही किंवा अंध असतील, अपंग असतील, त्यांना सहकार्य करून मतदानाचं महत्त्व सांगणार. एवढं आज आजचा दिवस तर कर्तव्य करणार, परत उद्याचा दिवस आमचा रोजचा पोटासाठी पळालेला आहे.
<laughs> ग्रेट. म्हणजे ही भावना ही अत्यंत महत्वाची आहे. पण गर्दी वाढत चालली आहे आणि इथे काही ज्येष्ठ मंडळी सुद्धा येत आहेत. आता एक काका आहेत, त्यांना आपण विचारूया की ते किती वाजता आलेत मतदानाला. तुमचं नाव काय?
माझं नाव विलास रंगनाथ कुलकर्णी.
अच्छा, किती वय आहे तुमचं?
माझं आता चौऱ्याऐंशी वय आहे.
बरं, किती वाजता आलात मतदानाला?
आणि नऊच्या सुमाराला आलो.
बरं,
मी माझ्या मुलाला घेऊन आलो बरोबर.
अच्छा, एरवी किती वाजता येता वेगवेगळ्या मतदानासाठी, म्हणजे विधानसभा म्हणा?
हां, साधारण साडेनऊ दहाच्या वेळेलाच येतो.
अच्छा, म्हणजे सकाळी लवकर मतदान केलं की विषय संपला असं, म्हणजे बाकीची कामं करण्यासाठी मोकळे.
हो हो, हा हा, मोकळा झाला.
हा, आपण आपलं नाव?
माझं नाव हर्षल विलास कुलकर्णी.
आपण किती वाजता आलात?
मी आत्ता नऊ वाजता आलो.
म्हणजे बाबांना घेऊन आलेले दिसत आहे.
हो, दोघं जण आलो.
अच्छा, ही इथली निवडणूक खूप प्रतिष्ठेची झालेली आहे आणि खूप चुरस आहे. पुढे भरपूर गर्दी असणार आहे असं वाटतं का?
हो, गर्दी तर असणार आहे. तर थोडंसं सकाळची वेळ असल्यामुळं जरा गर्दी कमी होती, पण एकंदरीत वातावरण बघता वाटतंय की गर्दी भरपूर असणार आहे.
हम्म.
जसं जसं
पण तरीही आपण आपलं कर्तव्य बजावावं असं तुम्हाला वाटतं का, आणि लोकांना काय सांगाल?
शंभर टक्के कर्तव्य आपलं आपण बजावलंच पाहिजे. म्हणजे हे काय सुट्टीचा दिवस नाही आहे, तुम्ही व्यवस्थित मतदान केलंच पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि जर कुणी घरामध्ये सिनियर सिटीजन असतील तर त्यांना काळजीने व्यवस्थित तिथपर्यंत घेऊन जाऊन त्यांचं मतदान करणं हे अतिशय आवश्यक आणि ही प्रत्येकाची वैयक्तिक जबाबदारी आहे.
अतिशय बरोबर. आपल्या घरात जी मंडळी असतात, जी वयस्कर आहेत, ज्यांना कानाला कमी ऐकू येतं, ज्यांना दिसत नाही किंवा ज्यांना चालता येत नाही, अशा लोकांचंही कर्तव्य पार पाडणं हे आद्य कर्तव्य आहे. त्या दृष्टिकोनातून हे दादा आपल्या वडिलांना या ठिकाणी लवकरात लवकर कसं मतदान करून पटकन घरी जाता येईल याची काळजी घेताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी मतदारांची गर्दी वाढत चालली आहे. जोडीने येण्याचं प्रमाण जास्त आहे. इथे एक जोडी उभी आहे आणि त्यांच्यासोबत एक नामांकित बिल्डर आहेत, तेही मतदानासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. किती वाजता आलात तुम्ही मतदानाला?
आठ वाजता आले मी.
आठ वाजता आलो.
तुमचं नाव काय?
नैना अल्केश पटेल.
पटेल. ओके, कुठून आलाय मतदानासाठी?
उमानंदीतनं आले आम्ही.
लवकर यायचं कारण काय? गर्दी खूप पडणार आहे असं वाटतंय का?
हा, म्हणून म्हणून लवकर आले आम्ही.
<laughs>
आणि बिडी बिजी शेड्यूलमधनं आम्ही म्हणजे ऑफिस आज लवकर जायचं असेल, त्यामुळे आम्ही लवकर येऊन वोटिंग केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे हेही काम आणि तेही काम करायचं.
येस, दोन्ही. आणि घरात आई सिरियस असताना सुद्धा येऊन वोटिंगचं बजावलेलं आहे.
पहा, म्हणजे हे मूर्तिमंत उदाहरण आहे की राष्ट्रीय कर्तव्य हे केलंच पाहिजे आणि हे अतिशय चांगलं आहे, इतरांनाही प्रेरणा देण्यासारखं आहे. तुमचं नाव काय म्हणाला?
अल्केश मधुसूदन पटेल.
ओके, आपलं नाव सर?
साळुंके.
साळुंके. आपण मतदानासाठी किती वाजता आलात? आठ वाजता आला. आणि लवकर येण्याचं तुमचं कारण काय?
सर्व जणांशी आपण गप्पा मारताना एकच गोष्ट लक्षात आली आहे की हा प्रभाग शहराच्या मध्यवर्ती भागातला तर आहेच, पण केंद्रबिंदू बनला आहे, कारण पालकमंत्री आणि आमदार देवेंद्र कोठे व शिवसेनेचे अमोल बापू शिंदे यांच्यातली अतिशय शहकाटशहाची लढाई. सर्व मतदारांना आपण मतदान लवकर करून घरी लवकर जावं, कारण दुपारी गर्दी पडणार आहे याची शंभर टक्के खात्री आहे, कारण वोटिंग आणि ही निवडणूक चुरशीची होणार आहे.